नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण उपवासाचा रताळ्याचा किस तयार करणार आहोत. बऱ्याच वेळेला आपण रताळ्याचे गोड काप, तिखट काप, रताळ्याची खीर अशा बऱ्याच रेसिपी तयार करतो. एकदा या पद्धतीनं रताळ्याचा छान झणझणीत असा किस तयार करून पहा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
रताळ्याचा तिखट खीस बनवतोय, त्यासाठी इथं मी 2 रताळी स्वच्छ धुवून याची साल काढून घेतलेली आहे. आता हे रताळी आपल्याला खीस करून घ्यायचा याचे हे साईडचे जे टोक असतात हे आपल्याला काढून घ्यायचेत आणि आपण आता हे खिसून घ्यायचेत. खिसण्यासाठी यापेक्षा जर मोठी खिसणी तुमच्याकडे असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता. आता हे दोन्हीही रताळे मी व्यवस्थित खिसून घेते. याच्यात थोडंफार जर काही खराब असेल तर ते तुम्ही सुरीनं कट करून घ्यायचे. काही जण साल न काढता पण खीस तयार करतात, पण मी शक्यतो साल काढूनच हे खीस तयार करते. आपण हे रताळे खिसून घेतलेले आहेत. हे पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे, तर नाही तर काय होतं, हे काळे पडतात लागलीच हा खीस, त्यामुळे पाण्यात टाकायचं आहे आणि स्वच्छ धुवायचं आहे. यापेक्षा जाड जर खिसणी असेल तर त्यांनी अगदी छान मोकळा मोकळा खीस तयार होतो. एक 2 ते 3 पाण्याने मी हा खीस व्यवस्थित धुवून घेणार आहे. खीस जो आहे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये मी टाकून ठेवला आहे. आता तोपर्यंत यासाठी लागणारी हिरवी मिरची वगैरे आपण वाटून घेऊया. मिक्सरच्या पॉटमध्ये भाजून घेतलेले छोट्या वाटीभर शेंगदाणे टाकून घेतले आणि 3 मिरच्या. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. जर तुम्ही उपवासाला जिरं चालत असतील तर तुम्ही यामध्ये जिरं पण टाकून हे मिक्सरला वाटू शकता. आता हे मिक्सरला थोडंसं जाडसर आपल्याला काढून घ्यायचं आहे. या पद्धतीनंच आपल्याला हे जाडसर आपण काढून घेतलेलं आहे. एक पॅन गरम करायला ठेवायचे आणि यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचे किंवा तुम्ही शेंगदाण्याचं तेल पण वापरू शकता. तूप व्यवस्थित गरम झालंय. आपण मिरची कच्चीच काढली, त्यामुळे थोडंसं हे जे जिन्नस आहे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे मिश्रण. खूप जण आधी खीस परततात, पण मी या पद्धतीनं करते, मग त्यामुळे खिसाची टेस्ट पण छान होते आणि मिरची हे कूट आणि मिरची पण छान परतले जाते. आता हे 2 मिनिट आपण छान गरम तुपावरती भाजून घेऊया. भाजून झालंय व्यवस्थित. आता यामध्ये आपण तयार केलेला जो खीस आहे आपण रताळ्याचा, तो मी पाण्यातून काढून एका जाळीवरती निथळायला ठेवला होता, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडासा खीस माझा हा बारीक खिसणीनं खिसल्यामुळे लगदा होतो, पण जर जाड खिसणी असेल तर छान मोकळा मोकळा खीस तयार होतो. आता यामध्ये आपलं जे उपवासाचं सेंदी लोण असतो, सेंदी मीठ, ते टाकून घ्यायचं. म्हणजे तुम्ही हे जे खीस आहे सोमवारच्या उपवासाला किंवा मग शिवरात्रीला पण तुम्ही खाऊ शकता. आता हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेऊया. तर हिरवी मिरची वापरली तुम्ही यामध्ये लाल तिखट पण वापरू शकता, पण शेंगदाण्याचं जे कूट वापरायचं ते थोडंसं जाडसरच वापरा, म्हणजे खीस अगदी छान होतो. हा रताळं हे पटकन शिजलं जातं, फार वेळ लागत नाही शिजायला.
खूप जण रताळ्याचा किस धुवून घेत नाही, डायरेक्ट पण करतात, पण काय होतं धुतल्यानंतर याचा जरासा गोडसरपणा कमी होतो, त्यामुळे हे रताळ्याचा किस अगदी छान लागतो. आता हे परतून झालंय, एक 5 मिनिट यावरती झाकण ठेवून छान वाफ येऊ द्यायची. झाकण ठेवूया आणि 5 मिनिट वाफ घेऊया. झाकण काढून पाहूया, आपला खीस छान वाफवला गेलाय. थोडासा हलवून घेऊया आणि गॅस बंद करूया. आपला हा रताळ्याचा किस छान तयार आहे. अगदी छान रेसिपी ही तयार होते आणि चवीला पण छान लागतो. बटाट्यापेक्षा पौष्टिक आहे रताळं खाण्यासाठी आणि भरपूर वेळ आपल्याला भूक पण लागत नाही. आता हे एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं आहे. उपवासासाठी खास रताळ्याचा खीस पण आपला छान तयार आहे. अगदी छान खीस तयार होतो. रेसिपी नक्की करून पहा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. तुम्ही रताळ्याचा खीस कसा बनवता हे कमेंट करून नक्की सांगा. यासोबत तुम्ही लिंबू किंवा मग दही पण खाऊ शकता. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.